Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केलं आहे म्हटलं तरी चालेल. केस ना छोटे छोटे वाढलेत, त्यामुळे ते असे उभे राहतात आणि ते सारखे मी असे करते, पण ते काही होत नाही. याच्यावर काही पर्याय असेल तर मला सांगा बरं का, कारण हे ना असे छोटे छोटे केस उभे राहतात, त्यामुळे असे शिंगे आल्यासारखं वाटतं मला. बरं असं तर आज खूप दिवसानंतर मी ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण मला आली केकची ऑर्डर. तर अर्धा किलो केक बनवायचा आहे, त्यासाठी इकडे मी स्पॉन्ज जो आहे तो प्रीमिक्स स्पॉन्जून बनवून घेतलेला आहे. सो चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. तुम्हालाही दाखवते मी कोणता केक बनवणार आहे. तर मी बनवणार आहे तो म्हणजे स्ट्रॉबेरी केक. त्यामुळे चला तुमच्याशी शेअर करूया. अजून मी काही केलेलं नाही आहे, मला ऑर्डर लवकर द्यायची, 4 वाजलेत. तर म्हटलं पटापटापटा कामाला लागूया आणि नंतर पुढच्या तयारीला लागूया. ओके,
चला मंडळी, खूप दिवसानंतर आज केकची ऑर्डर आली आहे, तर म्हटलं चला केक तुमच्याशीही शेअर करूया म्हणून. हा मध्यंतरी मी 1-2 केक बनवले होते, पण ते घरच्या खाण्यासाठी बनवले होते, त्यामुळे मी काही त्याचं शूट केलं नाही. पण हा केक आज मला Instagramवरून जे माझे फॉलोअर्स आहेत त्यातील एका दादानी कंप्लेंट हे दिली होती, कंप्लेंट म्हटलं सॉरी ऑर्डर दिली होती, आणि त्यासाठी मी हा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक बनवते. तर केकच्या 3 लेअर मी कट करून घेते. पूर्वी मी हे धाग्याने कट करायची केक, पण आता जमतं आपल्याला. कसं ह्या गोष्टी आहेत त्या सरावानीच येतात, त्यामुळे सराव असेल तरच तुम्हाला त्या कटिंग वगैरे जमणार आहे, प्रॉपर त्याचे जे कट्स मिळणार आहे ते येणार आहे. तर मी इथं 3 लेअरमध्ये हा केक स्पॉन्ज आहे, म्हणजे हाफ केजीचा जो स्पॉन्ज आहे तो कट करून घेतलेला आहे. तर शुगर सिरप आता बनवायचं आहे, तर साखर घेतली, साखरेमध्ये थोडं पाणी करून डायल्यूट करून घ्यायचं, जेणेकरून ते पातळ झालं की आपल्याला ते वापरा येईल. ॲक्च्युली घरगुती ऑर्डर देण्याचं कारण हेच असतं, जे बाहेरचे केक असतात किंवा बेकरीमध्ये केक जे भेटतात त्याच्या जे साखरेचं प्रमाण असतं ते खूप जास्त प्रमाणात असतं आणि त्यामध्ये क्रीमचंही प्रमाण जास्त असतं. त्यामुळे त्या मानाने आपण जे घरगुती केक बनवतो त्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असतं आणि जे क्रीमचं प्रमाण आहे ते थोड्याफार प्रमाणात कमी असतं, त्यामुळे ते केक खायला बरे वाटतात विकतच्या केकपेक्षा. म्हणून घरगुती ऑर्डर देतात बरेचशी लोकं. तर इकडे क्रीम घेतलेली आहे आणि क्रीम पूर्ण मेल्ट झाल्यानंतर मग आपल्यालाही फेटून घ्यायची आहे. त्यासाठी मी आधी तिला मस्त मिक्स करून घेतल्यानंतर फेटून घ्यायची आहे. तर आता ही क्रीम फेटायला एक 10 ते 12 मिनटं लागतात, कारण ती ज्या प्रमाणात आपल्याला व्हिप करायची आहे त्या प्रमाणात व्हिप होण्यासाठी ते तितकी छान फेटली गेली पाहिजे. तर मी इकडे मिक्सरच्या सहाय्याने छान तिला फेटून घेतलेले आहे. तर माझी क्रीम तयार आहे, बाकी सगळ्या गोष्टी तयार आहेत. तर मी इकडे अर्धा किलोचा जो बेस आहे तो घेतला आहे, त्याला थोडीशी क्रीम लावून घेतले आणि जी मधली लेअर असते केकची, आपण मधली लेअर कट केली ना, ती घेतली आणि ती ठेवलेली आहे. आता ते जे आपण शुगर सिरप केलं होतं ते यावरती घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही स्ट्रॉबेरी फ्लेवरचा क्रश पण घालू शकता, मी घालायला विसरले, नंतर मी वरती याच्यात टाकलेला आहे. तर आता त्यानंतर क्रीम घ्यायची जी आपण व्हिप केली ती एका पायपिंग बॅगमध्ये घ्यायची आणि अशी पसरवून घ्यायची आणि नंतर मग ते छान हे करून घ्यायचं. त्याच्यावरती आता छान असं हे जे आपण घेतलेला क्रश आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा तो घालायचा. तुम्हाला जितकं पाहिजे 2 चमचे 3 चमचे जितकं पाहिजे तितकं घालू शकता. मी खालच्या लेअरमध्ये एक 2 ते 3 चमचे टाकलेला आहे जो आपला स्ट्रॉबेरी क्रश आहे तो. आणि त्याच्यावरती जी पहिली लेअर असते वरची स्टार्टिंगची वरचा लेअर असतो तो उलटा ठेवायचा आणि त्याच्या जे गॅप्स असतात ते भरून घ्यायचे. ज्यामुळे काय होतं आपल्या केकला छान अशी उंची येते आणि केक मग एका साईडून बसला जात नाही, त्यामुळे तो प्रॉपर एक समान एकसारखा दिसतो. तो ही जी बेस आहे किंवा जी लेअर ठेवलेली आहे आपण ती शुगरनी सिरपनी कोट करून घ्यायची. त्याच्यावरती थोडंसं जे आपलं क्रश आहे ते घालायचं. आता तुम्ही म्हणाल हे क्रीमवर घालायचं ना, असं काही नाही. तुम्ही या केकच्या ज्या लेयर्स आपण टाकलेल्या आहेत किंवा केकचा हे टाकलेलं आहे त्याच्यावरती पण टाकलं तरी चालतं. आता त्याच्यावरती पुन्हा एकदा क्रीम घालायची आणि मग ती पसरवून घ्यायची. क्रीम चांगली पसरून घेतली की पुन्हा एकदा मी ह्याच्यावरतीही थोडासा जो आपण घेतलेली क्रीम आहे किंवा आपण घेतलेला क्रश आहे स्ट्रॉबेरी क्रश तो घालणार आहे. त्याआधी त्यासाठी मी हे एक समान एक लेअरमध्ये करून घेतलं आणि त्याच्यावरतीही स्ट्रॉबेरीचा क्रश घातलेला आहे थोडासा. आता हे चांगलं त्याच्यावरती जी लास्टची लेअर असते ती उलटी ठेवायची, जेणेकरून जे केकचे क्रम्स आहेत ते आपल्या वरच्या डेकोरेशनमध्ये येणार नाहीत आणि दिसायला केक सुंदर दिसतो. ते ठेवायची लास्टची लेअर वरती ठेवायची आणि पुन्हा एकदा जे खालच्या बाजूनी केकचं हे बाहेर आले ते छान फिरवून घ्यायचं, जेणेकरून स्पॅच्युला त्याच्यावर फिरवला की ते आतमध्ये बसतील आणि केकला छान अशी उंची येईल. आता इकडे दुसरा फोन चालू आहे, कारण व्हिडिओ कॉल येतो, घरच्यांना फोन करणं किंवा काय करणं हे चालूच असतं, पाहुणे येणं किंवा काय म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात. होममेड केक म्हणजे घरच्या महिलेला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्यामुळे गावाकडून व्हिडिओ कॉल आला तर त्याच्याशी बोलत बोलत मी इकडे माझं काम पण चालू ठेवलेलं आहे. तर आता मी काय केलं आहे, दुसऱ्या एका पायपिंग बॅगमध्ये पुन्हा एकदा क्रीम भरून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण केकला जे आहे ते क्रम कोट करायचे. वरची जी लेअर आता मी ठेवली त्याला शुगर सिरपनी कोट करून घेतलं किंवा त्याला स्पॉन्जनी तो भिजवून घेतला आणि आता क्रीमनी पूर्ण त्याला आपल्याला झाकून घ्यायचं आहे केकला. तर इकडे मी पूर्ण केकवरती क्रीम पसरवलेली आहे. केक जी पायपिंग बॅगमध्ये घालायची आणि त्या पायपिंग बॅगचं जे टोक आहे ते एकदम नाजूक काढायचं, जेणेकरून तुम्हाला जास्त क्रीम जात नाही आणि खाणाऱ्यालाही ती बरं वाटतं त्यामध्ये. आता तुमच्याकडे एखादा जुनं ATM card वगैरे असेल तर ते घ्यायचं आणि त्याच्या साहाय्याने आपल्या केकला छान असं फिरवत फिरवत त्याचं जे फिनिशिंग आहे ते करून घ्यायचं. जितके तुम्ही केक हाताळाल तितकेच तुमचं फिनिशिंग परफेक्ट येतं. कधी कधी माझेही जे कस्टमाइज केक सांगतात ना, मला अशा पद्धतीचा केक पाहिजे तसा, तर मी काही कोणत्याही केकचा कोर्स वगैरे केलेला नाही, त्यामुळे परफेक्ट सेम तसाच माझ्याकडून केक होत नाही. पण मी प्रयत्न करत राहते मला जसं पाहिजे तसं डेकोरेशन बनवण्याचा किंवा त्यांनी दिलेलं डेकोरेशन. मला एका माझ्या मैत्रिणीने दिलेला केकची ऑर्डर होती तिच्या ॲनिव्हर्सरीची, नाही तिच्या नवऱ्याच्या बड्डेची, आणि तिने जे मला डेकोरेशन सांगितलं ते मला जमलं नाही. तेव्हापासून मी कस्टमाइज जे केक आहेत ते मी नाही घेत, शक्यतो नाही घेत, टाळते घेण्याचं. पण कसं असतं, काही जवळची लोकं असतात ती सांगतात कर तू कसं जमेल तसं कर, मला चालेल. मग अशा वेळेला मी बनवते, मला जसं जमतील तसे बनवते. आता हेही जे डेकोरेशन आहे हे मी स्वतःच्या आवडीने केलं होतं, त्यामुळे ते मला माहिती आहे की कसं करायचं आहे. त्यामुळे कस्टमाइज म्हणजे ज्या तुमच्याकडचा फोटो येऊन मी जर बनवायला गेले की मला परफेक्ट तसंच येईल असं नाही. आता मी काय केलं, पांढऱ्या कलरच्या क्रीममध्ये लाल कलर थोडासा मिक्स केला आणि त्यापासून फ्लॉवर काढून घेतले 5, आणि खाली त्याच नोझलनी छान असे बॅकग्राऊंड किंवा त्याची बॉर्डर बनवून घेतली. परत एका नोझलमध्ये व्हाईट कलरची क्रीम घातली आणि छान असं हे अशा पद्धतीचं जे डेकोरेशन आहे ते करून घेतलेलं आहे. खूप छान अशी डिझाईन बनवलेली आहे, मला प्रचंड आवडली. फायनल लुक तुम्हाला दाखवते फोटोच्या द्वारे. तर ही आहे फायनल लुक केकचा.
तर हाय मंडळी, मी केकची ऑर्डर पूर्ण केली. आता तुम्ही म्हणाल आती कुठे चालले, तर आम्ही चाललोय केकची ऑर्डर द्यायची पण आहे, तिथून नंदुबाईंच्याकडे जायचं आहे कारण आमच्या गावच्या नंदुबाई आलेत. सो आम्ही आता सगळेजण तिकडे चाललोय. तर मी आता केकची ऑर्डर पॅक करते. मी केक बनवलाय पूर्ण, त्याची फायनल डिझाईन तुमच्याशी शेअर करेनच, पण आता मला केक पॅक करायचा आहे, तर मी केक पॅक करते आणि आम्ही निघणार आहे. जाताना थोडंसं चिकन घेऊन जायचं आहे कारण चिकन फ्राय बनवायचं आहे. त्यांच्याकडे ऑलरेडी जेवण त्यांनी हे केले, पण आम्ही अचानक सांगितलं आम्ही येतोय म्हणून थोडंसं अर्ध थोडंफार आम्ही इकडून हे करून जाणार, घेऊन जाणार, तिथे बनवणार. त्यांनी ऑलरेडी चिकन नेले बनवायला, पण आम्ही अजून थोडं ॲड करणार आहे त्यामध्ये. त्यामुळे त्यांना सांगितलं बाकी सगळं तयार करून घ्या, आम्ही घेऊन येतो, ते फ्राय करूया आपण. सो मी आता केकची पॅकिंग करते कारण केक आपल्याला ऑर्डर द्यायला जायचं आहे ना, सो केक पॅकिंग करते. आणि ही ऑर्डर मला Instagramवरून आली. मी Instagramवरती व्हिडिओ टाकले होते आपल्या केकचे, त्यातून एका भाऊनी मला ही ऑर्डर दिली आहे. त्यामुळं थोड्याशा ऑर्डर आलेत, अजून एक दोन ऑर्डर आहेत पुढे, त्या पण आपण कंप्लीट करू. पण आजची ऑर्डर कशी वाटते ते सांगा.
केक तर पॅक झालेला आहे, आता तो घेऊन आम्ही डिलिव्हरी देणार आहे. जिथे आम्ही नंदुबाईंच्याकडे आमच्या जाणार आहे तिथे जवळपास डिलिव्हरी द्यायची आहे, त्यामुळे आम्ही ते घेऊन गेलेले आहेत. सध्या मी होम डिलिव्हरी देणं कमी केलं आहे, कारण निशांकला घेऊन जाणं मला शक्य नाही. पूर्वी कसं व्हायचं, मी गाडी घेऊन जायचे, त्यामुळे जाणं शक्य व्हायचं, पण आता शक्य नाही आहे.
ते नाही हात लावायचा, हात नाही लावायचा आपण. इकडे हाय कर, हाय कर, इकडे हाय कर. ए निशान, निशान हाय कर.
पिशवी आपली ठेवावं तिकडं बाजारची माझी.
ए काय रे?
तर मंडळी, आज नंदुबाईंच्याकडे चिकनचा बेत आहे. इकडे फ्राय चिकन करायचं आहे, सोबत तिकडे जे रस्स्याचं आहे ते चिकन आहे आणि निशांकची लुडूबुडू लुडूबुडू तर चालत होते, त्यामुळे पुढे काही शूट करायला मिळालं नाही. जेवढं शूट केले तुमच्याशी शेअर केलेलं आहे.
चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे. इकडे चिकन आहे, हे अजून चिकन आहे. आता आम्ही डायरेक्ट चिकन एक मसाल्यामध्ये शिजत घालणार, एक रश्श्यामध्ये शिजत घालणार. मसाला वेगळा, चिकन वेगळं.
तर मंडळी, काल आम्ही नंदुबाईंच्याकडून आलो आणि जे काही शूट केलं तुमच्याशी शेअर केलं. तिकडे आम्ही चिकनचा बेत केला होता, त्यामुळे जेवण बनवण्यापासून हे करा. तर नंदुबाईंनी बाकीची सगळी तयारी केली होती. मी चिकनला फोडणी घातली, चिकन फ्राय बनवला आणि चपात्या आणि भात वगैरे ताईने बनवलं होतं. त्यामुळे आम्ही सगळेजण तिकडे एकत्रित जेवलो आणि आम्ही घरी आलो. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ज्यांना केक दिला होता त्यांना तो केक आवडला, त्यांच्या तसा रिप्लाय आला होता, त्यामुळे छान वाटतं. आणि कसं असतं माहिती आहे का, कस्टमाइज केक म्हणजे एखादा फोटो पाठवून तो तसा बनवणं मला पॉसिबल होत नाही, कारण मी कोणत्याही केकचा कोर्स केलेला नाही आहे. जे काही करते ते बघून बघून शिकलेलं आहे, लॉकडाऊनमध्ये असेल ना म्हणा किंवा काय, त्यामुळे ते तेवढं परफेक्ट असं मला नाही जमत. पण हां, चांगल्या छोट्या मोठ्या ज्या काही डिझाईन्स आहेत त्या मला नक्कीच बनवता येतात. मी प्रयत्न करत राहते. अजून 2 केक येतील हा, त्याचे व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा प्रयत्न आहे. मध्यंतरी निशांकच्यामुळे मला नाही एडिटिंगला वेळ मिळत आणि मी अजून एक दुसरं काम घेतलेलं हातामध्ये, ते करण्यात माझा वेळ जातो आहे. म्हणजे आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामध्ये हळदी कुंकूचे वाण, म्हणजे हळदी कुंकू ठेवतात सगळेजण, सगळ्या महिला वर्ग, त्यामुळे त्यासाठी देण्यात येणारे ते वाण मी छोट्या छोट्या पर्सेस वगैरे शिवण्याचा माझा चालू आहे. त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये माझा वेळ जातो आहे, त्यामुळे मला शूट करायला किंवा एडिट करायला मिळत नाही आहे. शूट केलेलं आहे मी, प्रत्येक गोष्ट शूट करते, माझ्याबरोबर काय काय मी करते किंवा काय काय झाले त्या सगळ्या गोष्टी मी शूट करते, पण कसं होतं एडिटिंगला वेळ नाही मिळत आहे. त्याचसोबत निशांकडे बघणं असेल, निधीचा अभ्यास घेणं असेल, निधीला स्कूलमध्ये सोडणं आणणं, त्यानंतर घर, या सगळ्या गोंधळामध्ये ना थोडा एडिटिंगला वेळ लागतो. जसा मला वेळ मिळतो तसं मी नक्कीच प्रयत्न करते एडिटिंग करण्याचा. शेवटी माणूस आहे, थोडाफार कंटाळा तर येणारच. त्यामुळे हे बघा आला, हां बंद झालं ना, हो चालेल. सो असं सगळं आहे. तर माझं चाललं आहे प्रयत्न, जसं मला जमेल तसं मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. I hope तुम्ही समजून घ्याल, तुम्हाला आवडत असेल आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. परत का फ्लँकीज दे सगळ्यांना. या म्हणाव, या आमच्याकडे या. कसं या, बोलायला येत नाही तुला, बोलता नाही येत, नाही नाही. दीदी बोल, बाबा,
दीदी बाबू
बाबा कुठे गेलाय?
बाबू
भूत. आणि दीदी
दीदी बू
भूत. मामा,
मामू बू.
मामा पण भूर, सगळे भूर. आणि निशांक इथे आहे. हा निशांक आहे, हा निशांक आहे, हा निशांक आहे.